हाय फ्रेंड्स, आज आपण भाच्याचं लग्न आहे त्याचा अक्षदाचा video पाहणार आहोत. खूप सुंदर झाला, अगदी सर्वांनी सहभाग घेऊन म्हणजे खूपच अप्रतिम असा विठ्ठल रुक्माईच्या साक्षीने अक्षदा बनवल्या पाच रंगाच्या. खूप सुंदर video पूर्ण पहा आणि तुम्हाला जर थोडासा जरी आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करायला अजिबात विसरायचं नाही. एवढा सुंदर अक्षदांचा video तयार झाला आहे. चला तर मग पाहूया. हे बघा, पाच रंग घेतले आहेत आपण अक्षदा रंगवण्यासाठी. पिवळा, हिरवा, निळा, लाल आणि पाच रंगाचा नवरदेव घेऊन चालला आहे. बघा, हा नवरा मुलगा आहे. खूप सुंदर असा जास्त महिलांचा सहभाग आहे त्यामध्ये. हे बघा, ही भाची आहे ती विठ्ठलाची पूजा करून सुरुवात करत आहे. अप्रतिम असा तुम्हाला तुमच्यासाठी घरातला सोहळा हा video तयार केला आहे. खूप सुंदर बघू शकता आपण. सुरुवात झाली आहे विठ्ठल रखुमाईची पूजा करून. त्यानंतर बघा, सर्व महिला तांदळाला रंग लावत आहेत, अक्षदाला सॉरी रंगीत अक्षदा बनवायचं चाललं आहे. खूप सुंदर, अप्रतिम, अगदी खूप आनंद घेतला आम्ही त्यामध्ये. हे बघा, रंग लावून झाला आहे अक्षदांना. निळा रंग लावला आहे, आता दुसरा रंग लावत आहे.
तिला दिवस किती चांगला मिळाला बघ, लग्नाच्या दिवशी अक्षदा हातात घेतात.
निळ्या रंगामध्ये ओम केलं होतं. आणि हा बघा, लाल रंग आहे, त्यामध्ये फ्री केलं होतं. बघा, छान अशा दोघी जणी मावशी आहे आणि ती नवऱ्या मुलाची मावशी आहे, ही आमची मावशी आहे. छान असं मस्त अक्षदांना लाल रंग लावला आहे. हे बघा, त्यानंतर ही वहिनी आहे आणि नवऱ्या मुलाची मावशी आहे ती, त्या पण लावत आहेत. बघा, खूप छान वाटलं, म्हणजे सर्वांनीच खूप आनंद लुटला बघा त्यामध्ये. म्हणजे कसा वेळ गेला ते पण कळलं नाही, हसत खेळत. इथे बघा, हिरवा रंग केला आहे, हिरव्या रंगाच्या अक्षदा बनवल्या आहेत. खूप सुंदर video. हे बघा, प्रत्येक रंगाच्या अक्षदा बनवल्यात. आता नवरा मुलगा विठ्ठल रुक्माईची पूजा करून त्या अक्षदा आहे त्या चरणावर अर्पण करणार आहे विठ्ठल रुक्माईच्या.
खूप सुंदर. हे बघा, हे चिमुकल्यांनी पण सहभाग घेतला बघा, कारण लहान मुलं नसेल ना तर नाही बघा कुठल्याच गोष्टीला असं आनंद. ते बघा किती सहभागी आनंदाने होऊन करतायत. त्यांच्या आया घेऊन बसल्या आहेत. ते नवऱ्या मुलाची भाऊजई आहे, ही नवऱ्या मुलाची बहीण आहे. बघा किती छान असं बघा, त्या मुली पण किती छान सहभागी झाल्यात. ही बघा नवऱ्या मुलाची आई. हा बघा पोपटी रंग आहे आणि नवऱ्या मुलाची आई करते तो पिवळा रंग आहे. सगळ्या अक्षदा तयार झाल्या आहेत.
सावली जशी
सर्वांनी छान अशा अक्षदा तयार केल्यात.
सावली जशी.
खूप सुंदर असा पिवळा रंग पण बघा एकत्र केला आहे. खूप छान वाटतं बघा असे सर्व एकत्र आले, एकत्र सर्वांनी कार्यक्रम साजरा केला. खूप मोठी फॅमिली आहे आमची. सर्व अशा वेळेस आठ आठ दिवस हे येऊन राहतात आणि छान एन्जॉय करतात. हे बघा पिवळा रंग लावून झाला आहे अक्षदांना. आता त्यांनी हे बघा प्रत्येक रंगाचं छान असं सर्कल केलं आहे, बघू शकता आपण. बघा पोपटी, हिरवा, निळा, पिवळा असं गोल राऊंड केला प्रत्येक अक्षदाचा. मध्ये बघा लाल रंग ठेवला आहे. खूप सुंदर. हे सर्व मुलींच्या कल्पना बघा, खूप छान असं वेगवेगळे कार्यक्रम खूप छान केले. मी त्याचा video दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. बघा किती सुंदर वाटते. प्रत्येक रंगाची अक्षदा बनवली आहे. आता त्यामध्ये विठ्ठल रखुमाई स्थानापन्न होणार आहेत. खूप छान, खूप एन्जॉय केलं सर्वांनी. त्यानंतर फुलं अर्पण केली विठ्ठल रखुमाईच्या चरणावर.
खूप छान. माझ्याकडून थोडं <laughs> मागे पुढे झालं. हे बघा, सर्व रंगाचे एकत्र केले आहेत. मुली तर बघा छोटे छोटे पिल्लं कसे आनंद घेत आहेत. हे बघा, सर्व रंगाच्या अक्षता तयार आहेत. एवढं सुंदर, खूप छान. त्यानंतर सर्वांना हळदी कुंकू, पान सुपारी देऊन सर्वांचा सन्मान केला. बघा चेहऱ्यावर किती छान आनंद मिळतोय बघा सगळ्यांचा. सर्व फॅमिली एकत्र आले की किती छान वाटतं आणि छान सगळीजण मजा घेत आहेत कार्यक्रमाची, अक्षदा बनवायची. खूप छान अक्षदा बनवण्याचा video तयार झाला आहे. हे बघा, खूप सुंदर, अप्रतिम असा. हे बघा, त्याच्या चरणावर विठ्ठल रुक्माईच्या ती नवरा मुलगा अक्षदा वाहतोय. खूप सुंदर, अप्रतिम. चला मग पटपट पटपट लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि video थोडा जरी आवडला तरी शेअर करायचे, छान छान कमेंट करा. आत्तापर्यंत आपण खूप सहकार्य, खूप सपोर्ट केला आहे. असाच सपोर्ट आणि सहकार्य लाभू देच हीच विनंती आहे सर्वांना. माझा video आपण शेवटपर्यंत पाहताय त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. खूप छान मस्तच अक्षदांचा video तुमच्यासाठी बनवला आहे. बघा किती सुंदर झाला आहे. चला तर मग पुढच्या व्हिडिओसाठी तयार. Bye bye.